गणराया, आम्ही हृदयापासून तुझी सेवा करतो. बाप्पा, आता पूर कोरोना असे काही आणू नको. सर्वांना सुख शांती समाधानामध्ये ठेव, असे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी सांगलीत गणरायाला साकडे घातले. सांगलीतील चांदणी चौक येथील गणेश सार्वजनिक गणपती ट्रस्टच्या गणपतीला पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी भेट दिली. यावेळी ते बोलत होते. यावेळी अध्यक्ष माजी नगरसेवक लक्ष्मण नवले यांच्या हस्ते पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना लक्ष्मण नवलाई म्हणाले, चांदणी चौकात गणेश सार्वजनिक गणेशोत्सव ट्रस्टमार्फत गेली 37 वर्ष गणपती बसवला जातो. 10% राजकारण आणि 90% समाजकारण या मंडळातर्फे केले जाते. वारकरी संप्रदायामधला हे मंडळ आहे. चांदणी चौकातील हा गणपती नवसाला पावणारा आहे. मदनभाऊ पाटील हे सुद्धा महाराष्ट्र राज्याचे मंत्री झाले, त्याचप्रमाणे सांगलीचे पालकमंत्री सुद्धा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत, असं मत नवलाई यांनी बोलताना व्यक्त केलं. माजी महापौर सौ शैलजा नवलाई, अखिल भाविक वारकरी मंडळाचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मणभाऊ नवलाई, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष सौ गीतांजली धोपे पाटील, उद्योजक सुरेश हिडदुगी, राहुल ढोपे पाटील, भीमराव नवलाई, राहुल नवलाई, बबन मंडलिक, प्रकाश जाधव, नंदकुमार सुतार, अनिल दादा खिचडे, राजेंद्र चव्हाण, विजय संकपाळ, प्रकाश नवलाई, दुडाप्पा यत्नाळे, रागेश पाटील, RB Patil, Jayanti Mane, Nandkumar Sutar, Shambhu Chaudhari, Shankar Shingare, Bhimsen Navlai आदी उपस्थित होते.
बुद्धी दिली, सगळ्या प्राणी मात्रातले एक ज्येष्ठ जीवन तुम्हाला दिलेलं आहे. ह्याच्यापेक्षा मोठं काहीच नाही. हे दान दिले तुम्हाला, हे फळ प्रसाद तुम्हाला दिलेलं आहे ऑलरेडी. त्यामुळं हे जे बाकीच्या प्रक्रिया, हे आपल्या प्रक्रिया आपल्या हौशी नवशी ह्यातल्या प्रक्रिया सगळ्या आहेत. आमदार झाला, मंत्री झाला, पालकमंत्री झाला, आता नवलाई साहेब म्हणजे मुख्यमंत्री व्हावं, इच्छा प्रकट करायला काहीच हरकत नाही. पण ह्या गोष्टी पण आपल्या आईवडिलांच्या आशीर्वादानं, आपल्या सर्वांच्या ज्येष्ठ श्रेष्ठ आदरणीय मित्र परिवाराच्या दृष्टीनं, पांडुरंगाच्या आशीर्वादानं ह्या गोष्टी मिळत असतात आपल्याला. त्यामुळं त्याला मी मागितलं आणि मलाही ते मिळालं. मानव प्राणी हा खूप लालची प्राणी आहे, तो सदैव मागत राहतो. तुम्ही कधीही बघा, कधीही मागत राहतो. श्रीमंत आहे, समाधान आहे, करोडो अब्जो रुपये आहेत, गाड्या बंगले आहेत, तरी पण तो मागणारच. एकही आपल्यातला मनुष्य प्राणी दाखवा की तो समाधानी आहे, त्याला समाधान मिळालंय, मला आता काय नको, परमेश्वर मला भरपूर मिळाला, असा मला माणूस दाखवा एखादा.
मोठ्या संप्रदायात एका माणसानं वाक्य वापरलं की सुख म्हणजे काय? त्यांनी एक व्याख्या सुंदर सांगितली. मला पण मी ते प्रश्न विचारल्यानंतर मलाही कोड्यात पडलं की मलाही उत्तर बाहेर पडलं नाही मला, कारण ते समजलं नाही मला. त्यांनी व्याख्या सुंदर सांगितली, सुख म्हणजे जे उपलब्धी आपल्याकडे आहे त्यातलं समाधान हे आपलं सुख. म्हणजे हांजी हांजी करायचा प्रश्न नाही आहे. जेवढं उपलब्ध आहे आपल्याकडे त्यात समाधान मानलं पाहिजे आपण, त्यात आपल्याला सुख समाधान मिळालं. ही सुखाची व्याख्या आहे. पण सध्या तसं झालेलं नाही आहे. नगरसेवक झाला आमदार व्हायला पाहिजे, आमदार झाला मंत्री व्हायला पाहिजे, मंत्री झाला पालकमंत्री व्हायला पाहिजे, आणखी पुढे XYZ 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 सगळं. आशावादी राहायला पाहिजे.